अरे डोले,
अरे असा मेरा सांग ना.
अरे पण मी तिथं शोधत धावत तुम्हाला आलो ना.
अरे
तू बोल.
अरे ह्या गोरपाला शाण्या म्हणावा का येडा? आता तुझी बायको आहे, ते आपल्याला चिवणार की नाही? म्हणून काय कोणी हात तोडून घेतो होय?
अरे हा बडबडतो काय?
काय काय बोलतो काय बघ.
अरे अरे मी काय म्हणतो, काय आता हात तोडला तोडला, हा कुमारकीचा धंदा कसा करायचा
आता ते पण बरोबर आहे, कारण ते रामी आणि संतीचं कसं व्हायचं पुन्हा ठाऊक.
हे आता जाऊ दे. काय आपण पहिला त्या सावकाराला मला जायचं आहे, तुम्ही येत असाल तर चला.
चला चला जाऊया जाऊया.
आता येतोच ना हो?
होय होय, चल चल जाऊया.
ती काय आहे? काय मटकी बनवायची आहे?
तुम्ही कशाला भांडताव? आणि ती कोण होते रे?
कुठं र? अरे दगडी बाया दिसतोय वाटतं पुढे.
अरे दगडी बाया, बाप रे बाप, दगडी बाया.
आय होय होय, ते बघ ते बघ पुढे दिसतोय बघ.
अरे तिचं नाव पण घेऊ नको, तुला काय झालं माहिती आहे?
काय काय?
अरे धोंड्या दादाचं आणि दगडी बायाचं झालं भांडण.
अरे काय सांगतोस का, कुठं हे?
अरे तिच्या घरात झालं रे.
अरे खरं
हा तर मी म्हटलं जाऊया हे करायला सोडवायला. त्याने काय केलं माहिती आहे?
काय काय?
अरे धोंड्या दादा वरचं दात पाडला आणि दगडी बाय खालचं दात पाडला.
अरे तेव्हा तुझे दात गेले वाटत.
चला आता सापडायचं.
चला चला आपण जाऊया.
ती संती आपल्या गौरवाचं लग्न लावायला निघाली.
हा. ज्या माईला मला एक मिनिटांनी मारा मार, ह्याला दुसरी पण बायको मिळाली.
अरे भेटणार भेटणार भेटणार, तुला पण बायको भेटणार, पण त्यासाठी काहीतरी काम धंदा सोडशील तेव्हा भेटणार ना.
अगदी बरोबर आहे तुझं. काम धंदा शोधायला गेलो पोरगीच भेटत नाही.
अरे त्याला वौसेला दिवा नव्हता ना, हा म्हणून जे देव नसतो रे, देव असतो तो आपल्या माणसात असतो.
हा.
बरोबर बरोबर.
पाय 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 येतो. रातच्या ना गावच्या देवळात कीर्तन आहे, सांग समजायच नाही आणि घेऊन बी ये.
होय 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 होय. हा अंत्याला पण सांगतो आणि तुमच्या लय अंत्याची आता ओळख आहे. हा येतो आम्ही.
पाय पाय पाय.
हा येतो.